गाडी खरेदी घेणारा स्वतःच्या नावावर करत नसेल तर काय करावे? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. जुने वाहन खरेदी घ्यावायचे असल्यास नोटरी दस्ताद्वारे घेणे हा एकमेव चांगला पर्याय आहे. वाहनावर कर्ज असते किंवा व्यवहार अपुरा असतो, वाहनाचे टॅक्स भरणे बाकी असते, घाई गडबडीत व्यवहार झालेला असतो, त्यामुळे वाहनाचा ताबा देताना, मालकी देताना नोटरी दस्ताद्वारे वाहनाची विक्री केली जाते. वाहन ही जंगम मालमत्ता असल्यामुळे नोटरी दस्ताद्वारे त्याची विक्री करता येते. परंतु जेव्हा नोटरी दस्ताद्वारे वाहनाची विक्री केली जाते, वाहन ही जंगम मालमत्ता असल्यामुळे नोटरी दस्ताद्वारे त्याची विक्री करता येते. कर्जाची परतफेड होऊन सुद्धा केवळ खर्च येतो. हा RTO ऑफिसला ते वाहन स्वतःच्या नावाने ट्रान्सफर करून घेत नसेल तर देणाऱ्या व्यक्तीला रिस्क असते. आपण ताबडतोब त्या व्यक्तीला वाहन स्वतःच्या नावावर ट्रान्सफर करून घ्यावे याबाबत नोटीस पाठवावी. दस्तातील अटी व शर्तीचा भंग झाल्यावर सुद्धा वाहन परत माघारी घेण्याची नोटीस आपण देऊ शकतो व वाहनाचा ताबा परत.